sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सरकारकडून हिंदुत्वाचा निवडणुकीपुरता वापर केला जात असल्याचा आरोप माजी आमदार Vaibhav Naik यांनी करत एखादे प्रकरण विरोधात गेले की ताबडतोब हिंदुत्वाचा मुद्दा पुढे आणून लोकांना गुमराह करण्याचा प्रयत्न केला. निवडणुकीमध्ये कटेंगे तो बटेंगे हा मुद्दा घेतात आणि त्याच औरंगजेबाच्या कबरीसाठी दरवर्षी लाखो रुपयांचा निधी दिला जात असल्याचा आरोप माजी आमदार Vaibhav Naik यांनी केला. यावेळी नाईक नेमके काय म्हणाले ते पाहूया.
खरं तर गेले अकरा वर्ष केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. या सरकारमध्ये नेहमीच हिंदुत्वाचा निवडणुकीपुरता वापर वारंवार केला जातो. एखादं प्रकरण ह्यांच्या विरोधात गेलं की ताबडतोब हिंदुत्वाचा ते मुद्दा पुढे आणतात आणि लोकांना गुमराह करण्याचा प्रयत्न करतात. आज आपण असेल की कालच्या अधिवेशनाच्या काळामध्ये ज्या पद्धतीने सरकारवर वेगळ्या पद्धतीने हल्लाबोल होत आहे आणि त्यासाठी लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी औरंगजेबाची कबर या ठिकाणी हा विषय काढलेला आहे. खरं तर औरंगजेबाची कबर काय आज आणि काल झालेली नाही, ती अनेक वर्षापासून आहे आणि त्या कबरीला दुर्दैवाने या आधी सरकारने काय दिलं हे माहिती नाही, परंतु ज्या भाजपच्या सरकारने हिंदुत्ववादी विचारचं सरकार म्हणतंय आणि राज्यामध्ये साडेसात वर्ष आणि आता जवळजवळ सहा महिने हे सरकार हिंदुत्वाचं म्हणून करतायत, निवडणुकीमध्ये कटेंगे तो बटेंगे हा मुद्दा घेत आहेत आणि त्याच औरंगजेबाच्या कबरीमध्ये हे त्यांच्या याच्यासाठी दरवर्षीच पैसे दिले जातात. आता राज्य सर केंद्र सरकारचं माहितीच्या अधिकारात बाहेर पडलं आहे, परंतु राज्य सरकारसुद्धा या कबरीसाठी खर्च करतोय हे मी जबाबदारीने या ठिकाणी सांगतोय. दुर्दैवाने छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव असलेलं राज्याभिषेक राजा राजा शिवरायाचं मंदिर असलेलं शिवराजेश्वर मंदिर या sindhudurg किल्ल्यावर आहे. या किल्ल्यावर पुरातन काळापासून शाहू सरकार त्या ठिकाणी निधी देत होतं, परंतु सरकारने आता गेल्या दहा बारा वर्षाच्या कालावधीमध्ये सरकारने हा निधी पूर्णतः बंद केलेला आहे आणि दुर्दैवाने या जिल्ह्याचे पालकमंत्री सातत्याने सांगत असतात की हिंदुत्वाचं सरकार आहे आणि हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन ते लोकांपुढे जात असतात, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी निधी देऊ शक मंदिरासाठी निधी देऊ ही वस्तुस्थिती आहे. आणि आता औरंगजेबाच्या कबरीवर जो शासनाने खर्च केलेला आहे, निधी दिला आहे, त्या संदर्भात त्यांची भूमिका काय आहे? त्यांची भूमिका ह्यावेळी मात्र पोटचेपी असणार आहे आणि त्यामुळे फक्त मतदानासाठी हिंदुत्वाचा मुद्दा हा हे करतायत. आणि स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंपासून हिंदूंना खऱ्या अर्थाने जर सन्मान करून सांगायचं तर ते बाळासाहेबांनीच आणि शिवसेनेने दिलेलं आहे. आणि जर हा निधी जर नाही मिळाला तर निश्चितपणे आम्ही तो निधीसाठी तीव्र आंदोलन या ठिकाणी करू.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.